येवला कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात विविध विकास कामांचे भूमिपूजन अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते व मारोतराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी संभाजी पवार, बाजार समितीच्या सभापती सविता पवार, उपसभापती संध्या पगारे, सचिव कैलास व्यापारे यांच्यासह संचालक मंडळ, व्यापारी, शेतकरी तसेच बाजार समितीचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच येवला कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार अंदरसूल येथील विविध विकास कामाचे भूमिपूजन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते पार पडले. यावेळी खासदार भास्कर भगरे, मारोतराव पवार, संभाजी पवार, सभापती सविता पवार, उपसभापती संध्या पगारे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते, बाजार समितीचे संचालक मंडळ, कर्मचारी व शेतकरी उपस्थित होते.
असं आहे की आमचा येवला मार्केट कमिटी आणि त्याचा हा उपबाजार केंद्र जे आहे अंदरसूल, त्या ठिकाणी दोन चार कामाच्या जवळ 7.5 कोटीची कामाचं जे आहे भूमिपूजन झालं. त्याच्यामध्ये विक्री हॉल आहे, त्याच्यामध्ये काही कॉन्क्रिटीकरण वगैरे वगैरे, आणि त्याचं जे आता काम सुरू करतोय आपण.